नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला मी एक छोटीशी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, ती म्हणजे की तुमच्या गाडीचे इंजिनची कंडिशन कशी आहे, म्हणजे चांगली आहे की वाईट आहे, हे तुम्हाला जर ओळखायचं असेल तर कोणता पर्याय आहे किंवा कोणत्या गोष्टी अशा आहेत ज्याने तुम्ही तुमच्या गाडीचे इंजिन किंवा तुम्ही सेकंड हँड गाडी घेत असाल किंवा दुसरी कोणती गाडी घेत असाल तर तुम्हाला त्या गाडीचं इंजिन कसं आहे हे ओळखायचं असेल तर एकच छोटीशी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगतो. ती जर परफेक्ट होत असेल, परफेक्ट वर्किंग होत असेल तर तुम्ही ती गाडी बिंदास घेऊ शकता, तुम्हाला इंजिनचं कोणतंही काम निघणार नाही. तर तेच मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, छोट्याशा व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन देणार आहे. तर ही आहे आपली Ertiga V X I C N G दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ येते आणि ही गाडी आतापर्यंत चाललेली आहे जवळजवळ एक लाख दोन हजार, एक लाख किलोमीटर होऊनसुद्धा या गाडीचं इंजिन कसं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतोच. प्लस या गाडीचं इंजिन चांगलं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या गाडीचं इंजिन कसं आहे हे कसं ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, काय करायचं आहे की आपल्याला गाडी पहिले चालू करायची आहे. सर्वात आधी गाडी आपली थंड असली पाहिजे, म्हणजे सकाळी किंवा अशी गाडी पाहिजे की जी चार पाच तासापेक्षा जास्त वेळ थंड आहे. तर आता ही गाडीसुद्धा सकाळपासून आत्ता मी चालू केलं आहे, सकाळपासून आत्ता सुरुवात केली आहे. आता मी गाडी स्टार्ट केले आणि गाडी न्यूट्रलवर आहे. आणि काय करायचं की आपल्याला ए सी लावायची, ए सी मी दोनवर केलेली आहे, ए सी दोनवर करायची आणि आपल्याला दोन मिनिट गाडी अशीच उभी ठेवायची, काही करायचं नाही, रेससुद्धा द्यायचं नाही आणि गाडी पुढे मागेसुद्धा करायची नाही. आणि मग काय करायचं आपल्याला माहिती आहे का की आपल्या गाडीचा जो सायलेन्सर पाईप आहे, आता बघू शकता गाडी सध्या ऑन आहे आणि आता जर बघितलं तर आपल्या गाडीचा मागचा जो सायलेन्सर पाईप आहे हा बघा, हा जो सायलेन्सर पाईप आहे ना ह्याच्यामधनं तुम्हाला पाणी येताना दिसत असेल कदाचित, बघू शकता छोटे छोटे थेंब जे आहेत पाण्याचे ते येत असले बघा, माझ्या हातावर सुद्धा उडतात छोटे छोटे एकदम थेंब तुम्हाला पाण्याचे ह्याच्यामध्ये दिसत असतील. आणि तेच थेंब हे बघा या पाण्यामुळे इथे सुद्धा ओलं झालं, इथे सुद्धा ओलं ओलं सगळं झालेलं आहे. म्हणजे काय की जर तुमच्या गाडीच्या सायलेन्सरमधनं पाणी येत असेल, हे बघा अशा प्रकारे पाणी येतं, ह्याच्यामध्ये सुद्धा बघू शकता, हे बघा माझ्या बोटाला सुद्धा पाणी आलेलं आहे, सर्व हातावर पाणी आलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुमच्यासुद्धा गाडीच्या सायलेन्सरमधनं अशा प्रकारे जर पाणी येत असेल तर तुम्हीसुद्धा समजून जायचं की आपल्या गाडीचं इंजिन कंडिशन जी आहे ती खूप चांगली आहे. अशा प्रकारे तुम्ही सेकंड हँड गाडी घेत असाल किंवा नवीन जरी गाडी घेत असाल किंवा मग तुमची गाडी समजा एक लाख पन्नास हजार किंवा सत्तर ऐंशी हजार किलोमीटर चाललेली असेल आणि जर तुम्हाला तुमच्या गाडीचं इंजिनची चे चेकिंग करायची असेल, ते कसं असतं की समोरून इंजिन बघून आपल्याला समजत नाही आहे, ते आपल्याला अशा प्रकारे चेक करू शकतो. म्हणजे तुमच्या गाडीच्या जर सायलेन्सरमधनं पाणी आलं, दोन ते तीन थेंब जरी आले तरीसुद्धा तुम्ही समजून जायचं की तुमच्या गाडीचं इंजिन कंडिशन जी आहे ती खूप चांगली आहे. तर ही जरी छोटीशी इन्फॉर्मेशन मला तुमच्यापर्यंत शेअर करायची, तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर इतरांनासुद्धा नक्की शेअर करा आणि अशा छोट्या छोट्या गाडीबद्दलच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि आपल्या Instagram चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, तिथे तुम्हाला फॉलो करून ठेवा, तिथे तुम्हाला खूप साऱ्या अशा गाडीबद्दलच्या छोट्या छोट्या रील बघायलासुद्धा मिळतील आणि स्टोरी अपडेटसुद्धा तिथे तुम्हाला नक्की मिळतील. तर भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.